बदनापूर विधानसभा मतदारसंघात पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बैठकीत सामाजिक समाजसेवक दीपक डोंगरे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. बदनापूर तालुक्यातील सोमठाणा येथे रेणुका मातेच्या मंदिरावर जालना लोकसभा निवडणुकीत आपलाच उमेदवार विजय व्हावा यासाठी बदनापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे इंडियन पदाधिकारी कार्यकर्त्यांनी चांगला जोर लावला. समाजसेवक दीपक डोंगरे यांनी तर आपल्या भाषणामधून जनतेला खरा संदेश दिला. यावेळी जालना लोकसभेचे भावी खासदार कल्याणरावजी काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
व्यक्त करतो, नाव नाही घेऊ शकत, आदेश तसे आलेले आहे. तरी कल्याण काळे, डॉक्टर कल्याण काळे साहेबांच्या प्रचारार्थ आज सर्व जमलेले मतदार व मान्यवर, सांगायचं तात्पर्य म्हणजे भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यापासनं एवढी मुरगुलीची भाषा करू लागली की ती त्यांच्या गावागावापर्यंत सरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांना ना पक्षात आणण्यासाठी खोटे गुन्हे दाखल करणं, हे करणं, ते करणं, नेहमीच असा सिलसिला चालू आहे. कित्येक गावच्या सरपंचांना राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत वीस टक्के मागायचे, कृषी खात्याअंतर्गत पैसे मागायचे, नाला खोलीकरणाचे पैसे मागायचे, सिमेंट बांधाऱ्यांचे पैसे मागायचे. हा आमदार आणि हा खासदार नुसतं वीस टक्क्याची टक्केवारीवर चालू आहे, काहीच नाही. शेतकऱ्यांचं मरण चालू आहे, शेतकऱ्यांचा कोणत्याच मालाला भाव नाही. त्याचप्रमाणे ही भारतीय जनता पार्टी एक जुमला पार्टी झालेली आहे. बदनापूर मतदारसंघातील कित्येक लोकांवर, माझ्यासारख्याच नाही, बदनापूर मतदारसंघातील कित्येक सरपंचावर खोटे गुन्हे दाखल करणे, कार्यकर्त्यांवर अटक करणे, त्यांना फसवणे अशा माध्यमातून भरपूर गुन्हे दाखल चालू आहे. मी बदनापूर मतदारसंघात फिरलो, पण मी आंबर्डी मतदारसंघात फिरलो साहेबांच्या सोबत, तर माझे एक गाव नाही, तिथं पाच पाच मित्र, दोन दोन चार चार मित्र आहे. त्या मित्रांना विचारलं की काय परिस्थिती आहे पोरांनो, ते म्हणते, मित्र म्हणते कल्याण काळे साहेब यावेळेस दोन लाख मताच्या पुढे लीड निवडून येणार आहे. असा एक बी गाव नाहीये तिथं की काळे साहेबांना मतदान नाहीये. मी स्वतः खात्री करून सांगतो, मी पाच वर्ष पूर्ण विधानसभेचं कामकाज पाहिलेलं आहे. एक गाव नाही, मी आठ दहा शाळा तालुक्यातले शिकलेलो आहे. एक गाव नसेल तिथं माझा मित्र नसेल, हे सगळे मान्यवरांना माहित आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आमदारांनी मागे एक सप्ताह केला. अरे सगळे राशन दुकानदार, जयस्वाल साहेबाचं राशन दुकान आहे, त्यांना विचारा दोन क्विंटल गहू दोन क्विंटल गहू दहा हजार रुपये आणून द्यायचे, त्यावेळेस सप्ताह झाला. त्या तहसीलदार मॅडमनी पैसे नाही दिले, तिला अँटी करप्शन मध्ये घातलं. अधिकाऱ्यांना जर पैसे नाही दिले, हप्ते नाही दिले, अँटी करप्शन मध्ये घातलं. ही भारतीय जनता पार्टी एकमेव जुमला पार्टी आहे. तो सप्ताह सप्त्या जो पूर्ण हप्ते घेऊन सप्ताह केला आहे, कशाला धार्मिक आहे आणि तो माळकरी आहे, याचं काय तुला सांगू अजून? अरे खासदार साहेबांच्या नुसतं चक्र लायकरी जागतो. अरे तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस खासदार पडेल त्यावेळेस तो आमदार पडेल. आणि माझं सहयोगाच्या वतीनं मला दोनच मिनिटं बोलण्याची संधी दिली, लांबलेलं भाषण थांबतो. जय हिंद, जय भारत.